शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकाला बगल देत फळबाग शेतीकडे वळण्याची गरज. पुरंदर हायलँड संचालक अतुल कडलक. वारकऱ्यांच्या मुक्कामात शेतकऱ्यांना मार्गदर्शन. महाराष्ट्रासह बाहेरील राज्यातील वारकरी भक्तमंडळी मोठ्या संख्येने आळंदी ते पंढरपूर पायीवारीत दिंडीत सहभागी होत असतात. नांदेड जिल्ह्यातील विविध भागातील वारकरी भक्तमंडळीला सोबत घेऊन गेल्या अनेक वर्षांपासून पायीवारी करीत असलेले दिंडी चालक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार ह भ प भरत महाराज पासलकर मुंबईकर यांची दिंडी असते. पायीवारीत दिंडीचा सासवड दोन दिवस मुक्काम जाधवगड परिसरात अंजूर, जांभूळ, सीताफळ, पेरू फळांचे ज्यूसाला महाराष्ट्रासह देशविदेशात नावलौकिक निर्माण केलेली पुरंदर हायलँडस शेतकरी उत्पादन कंपनी परिसरात संचालक अतुलभाऊ कडलक यांनी मालकीच्या परिसरात असतो. या सासवड मुक्कामातील वेळेत दैनंदिन भजन कीर्तन कार्यक्रमात पुरंदर हायलँडस कंपनी संचालक अतुलभाऊ कडलक यांनी शेतीतील पारंपरिक एक पीक पद्धतीची खंत व्यक्त करीत उपस्थित वारकऱ्यांना आपल्या फळबाग शेतीतील अनुभवातून फायद्यावर मार्गदर्शन करीत वारकरी शेतकऱ्यांनी भविष्यातील दृष्टिकोनातून पारंपरिक शेतीला बगल देत फळबाग शेतीकडे वळावे तसे आवाहन केले. यावेळी वारकऱ्यांनी उपयुक्त माहितीचे समाधान व्यक्त करीत गरजेनुसार आवश्यक चर्चा केली. यावेळी हभप भरत महाराज पासलकर मुंबईकर, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे पळसेकर, प्रभाकर दहीभाते बरड शेवाळा, विकासराव गडदे खांबालकर यांच्यासह वारकरी भक्तमंडळी उपस्थित होते.
नमस्कार, मी अतुल सुदाम कडलक, पुरंदर हायलँड्स या शेतकरी उत्पादक कंपनीचा मी एक संचालक आहे. माझं नांदेडकर शेतकऱ्यांना किंवा सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन आहे की तुम्ही शाश्वत शेतीमध्ये जास्ती उतरावं. पारंपरिक चा जो पायंडा आपला चालत आलेला आहे त्याला थोडंसं आधुनिकतेची जोड देऊन तुम्ही फळबागांच्या लागवडी जास्तीत जास्त करावा. जसं आता तुम्ही पुरंदर, पुणे जिल्ह्यातला पुरंदर तालुका हा बघताल तर हा वेगवेगळ्या फळांच्या बागांच्या सामूहिकरित्या शेती करून खूप चांगल्या पद्धतीने आता शेतकरी त्यांचा मोबदला घेत आहेत की जसं की अंजिराची शेती आहे, सीताफळाची शेती आहे, जांभळाची शेती आहे, पेरूची शेती आहे. ह्या वेगवेगळ्या फळबागांची त्यांनी लागवड केलेली आहे आणि त्या लागवडीतून त्यांना खूप कमी कष्टातून खूप चांग कमी कालावधीमध्ये चांगला असा मोबदला मिळतो आहे. अंजीर आहे, सीताफळ आहे, याची आजकाल बाजारपेठेमध्ये खूप मागणी वाढत चाललेली आहे आणि याच्यासाठी तुम्हाला खूप असं कष्ट पण करायला लागत नाहीये. आपलं रेग्युलर फळबागांची लागवड केली, त्याच्यानंतर तुम्ही आंतरपीक घेऊन सुद्धा अशा चांगल्या पद्धतीने या शेतीचं मार्गदर्शन घेऊन करू शकता. माझं तुम्ही शेतकरी बांधवांना हेच आवाहन आहे की तुम्ही पुरंदरमध्ये या, इथल्या कशा शेतकऱ्यांनी त्यांच्या फळबागांच्या लागवडी केलेल्या आहेत ते बघा, त्यांच्यातून तुम्हाला काय शिकता येईल ते बघा आणि तुम्ही तशाच पद्धतीने तिकडं जर नियोजन केलं तर तुम्हाला तुमच्या पारंपरिक जी तुमची शेती चालू आहे त्याच्यातून बाहेर येऊन तुम्ही बरेच काही करू शकता.